अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. धार्मिक पुराणानुसार अक्षय तृतीयेला अनेक शुभ कर्म करतात. या दिवशी केलेली कर्म अक्षय होतात. जप, तप, दान, पुण्य इतर कर्माचे फळ या दिवशी अक्षय राहते, अनंत राहते, ते कधीही कमी होत नाही. या व्हिडिओत आपण पाहणार आहोत लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्या सुखी जीवनासाठी आपल्याला कोणते उपाय करता येतील. या दिवशी आपण पाण्याचा कलश स्थापित करायचा आहे, म्हणजे कलशामध्ये पाणी भरून त्या कलशाची पूजा करावी आणि कलशाला मिठाईचा नैवेद्य दाखवावा. देवी लक्ष्मीची पूजा करावी, देवीला आवडणाऱ्या वस्तू अर्पण कराव्यात. यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते. माता लक्ष्मीचा आपल्यावर आशीर्वाद राहावा यासाठी लक्ष्मी मातेचे जप केला पाहिजे, तसेच ध्यान केले पाहिजे. अक्षय तृतीयेच्या दिवशी भगवान विष्णूंसोबत माता लक्ष्मीची एकत्र पूजा करावी. यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि आपल्या वैवाहिक जीवनामध्ये काही अडचणी असतील, दुःख असतील तर ते मिटतील आणि वैवाहिक जीवन सुखी होईल. पूजेच्या वेळी माता लक्ष्मीला खीर तसेच पांढरे पदार्थ नैवेद्य म्हणून अर्पण करावेत. अक्षय तृतीयेच्या दिवशी पूर्वजांची पूजा केली जाते. या दिवशी तर्पण केले जाते, पिंडदान केलं जातं. यामुळे आपल्याला त्याचं फळ मिळतं. तसेच आपले पूर्वज असतात ते त्यांच्या वंशजांना आशीर्वाद देतात. या उपायांमुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि जीवनात सुख समृद्धी येते. कोणत्याच गोष्टीची कमी राहत नाही. त्यामुळे तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी हे उपाय नक्की करून बघा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच धार्मिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.